सर्वांचे मनापासून स्वागत. आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रोटीन पावडरची रेसिपी सांगणार आहे. हे protein powder आपल्याला डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखेपर्यंत नखापर्यंत आपल्याला शरीरासाठी आवश्यक असतात. बाजारातून यासाठी महागडे प्रोडक्ट घेण्याची गरज नाही. आपल्या घरामधल्या ड्रायफ्रूटपासून आपण protein powder बनवू शकतो आणि ते protein powder कसे बनवायचे ती रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. protein powder हे आपल्या शरीरासाठी फार आवश्यक असते. त्याच्यामुळे आपल्याला अनेक सारे हाडांसाठी हाडांना बळकटी येते आणि आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात. प्रोटीन पावडरमुळे स्नायूंची वाढ होते, शरीरातील ऊती दुरुस्त होण्यास मदत होते, वजन कमी होण्यास मदत होते. यामुळे शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन मिळते. तसेच प्रोटीनच्या पावडरच्या सेवनामुळे आपल्याला आपल्या शरीरामध्ये जी कमतरता असते, जे दुखादुखी असते ती सुद्धा ही भरून निघते. अशी प्रोटीन पावडरची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आपण तयारीला लागूया. यासाठी मी घरातील हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बदाम घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला काजू घ्यायचे आहेत. अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपण झटपट ही protein powder बनवू शकतो. त्यानंतर मखाना घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी खारीक घेतलेली आहे, अक्रोड घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, म्हणजे वेल वेलदोडा घेतलेला आहे, त्याची पावडर आपल्याला बनवायची आहे. तुम्ही बघू शकता मी घरामध्ये जे ड्रायफ्रूट आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. इथं अक्रोड घेतलेला आहे, खारीक, मखाना, काजू, बदाम, वेलदोडं. आपल्याला वेलदोड्याची पूड बनवायची आहे. चला तर आपण आता पुढच्या तयारीला लागू. यासाठी आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि कढई ठेवायची आहे. कढई झालं की आपल्याला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट रोस्ट करून घ्यायचे आहे. इथे तेलाचा वापर करायचा नाही. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यामध्ये मखाना घ्यायचा आहे. आपण मखाना कढईमध्ये टाकलेला आहे आणि मखाना आपल्याला चटका बसेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला टाकल्या टाकल्या तो सॉफ्ट होता, परंतु नंतर हार्ड होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. मखाना हे एक आरोग्यदायी सुपरफूड आहे, ज्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस यासारखी जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर असतात. हे अँटीऑक्सिडंटने समृद्ध असून पचन सुधारण्यास, हाडे मजबूत करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी मदत करतात. या व्यतिरिक्त मखाण्यामध्ये सोडियम, कोलेस्ट्रॉल आणि चरबीचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे ते मधल्या वयात आरोग्यदायी नाश्ता ठरते.
अजून आपल्याला व्यवस्थित परतायचे आहे. मखाने कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस यासारखी खनिजे तसेच विविध जीवनसत्वांनी युक्त असतात. यात अँटीऑक्सिडंटचे चांगल्या प्रमाणात असल्यामुळे ते शरीरात निरोगी ठेवण्यास मदत करतात. मखाना पचनसंस्था मजबूत करण्यासाठी आणि पोटांचे आजार दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. दुधासोबत मस मखाना खाल्ल्यास हाडे मजबूत होतात. मखाण्यामध्ये प्रथिने जास्त आणि चरबी कमी, सोडियम व कोलेस्ट्रॉल कमी असते, ज्यामुळे वजन कमी करण्यासाठी एक उत्तम नाश्ता आहे. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी मखाने आपल्याला मदत करतात. मखाने आपले रोस्ट करून झालेले आहेत, म्हणजे भाजून व्यवस्थित झालेले आहेत. आता ते साईडला काढलेले आहेत छोट्या वाटीमध्ये. त्यानंतर आपल्याला इथे काजू घ्यायचे आहेत. आता आपण काजू कढईमध्ये टाकून घेऊया आणि काजू पण आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत. काजू शरीराला ऊर्जा देतात. मॅग्नीज, झिंक, कॉपर यासारख्या पो आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असल्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. काजू खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते, अशक्तपणा कमी होते, रक्ताभिसरण सुधारते, त्वचेची आणि केसांची चांगली काळजी घेतली जाते. तसेच ॲनिमियावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि फुफ्फुसावरील श्लेष्मा कमी करण्यासाठी काजू फायदेशीर आहेत. काजू भाजून झालेला आहे. आता मी तो साईडला काढलेला आहे. काजू आपला व्यवस्थितपणे भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बदाम टाकणार आहे आणि बदाम व्यवस्थित असं रोस्ट करून घेणार आहे. बदाम खाण्यामुळे आपल्याला अनेक निरोगी फायदे होतात. हृदय निरोगी राहते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, कोलेस्ट्रॉल कमी करते, वजन नियंत्रण होते, बुद्धी वाढते. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर असल्यामुळे ते पचनासाठी चांगली मदत करतात. बदाम शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढते आणि हृदय निरोगी राहते. बदामना बदामामध्ये कार्बोहायड्रेटचे कमी आणि फायबर, मॅग्नेशियम जास्त असल्याने ते रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तसेच या बदामामध्ये फायबर आणि प्रथिने असल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे कॅलरीजचे सेवन कमी होऊन वजन नियंत्रणात राहते. वजन आपल्याला व्यवस्थित असं रोस्ट करून घ्यायचं आहे. रोस्ट केल्यामुळे काय होतं तर त्यांना कडकपणा जास्त येतो. बदामात फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते. बदाम अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह ताणाशी लढण्यास मदत करतात. आपले बदाम हे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला ते एका वाटीमध्ये काढायचे आहेत. आता बदाम मी एका वाटीमध्ये काढलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे अक्रोड टाकायचा आहे, तोही रोस्ट करायचा आहे. अक्रोडचे अनेक फायदे आहेत. अक्रोड हृदय व मेंदूसाठी चांगले आहे, झोप सुधारते, पचनास मदत होते, शरीरातील जळजळ कमी होते. हे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचा उत्तम स्रोत आहे. अक्रोडात असलेले पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते आणि हृदयाचा धोका कमी होते. अक्रोड ब्रेन फूड म्हणून ओळखले जाते. मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यासाठी प्रोटीन पावडरमध्ये मी हे अक्रोडही वापरलेलं आहे. अक्रोडमध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि दाहक विरोधी संयुगे शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करतात आणि ज्यामुळे हृदयाचा धोकाही कमी होतो. त्यानंतर आता अक्रोड भाजल्यानंतर मी एका वाटीमध्ये काढलेला आहे. आता आपल्याला खारीक घ्यायची आहे आणि खारीक ही आपल्याला काय करायचे आहे, व्यवस्थित अशी रोस्ट करायची आहे, कारण खारीक चिवट असते, भाजल्यानंतर जरा कडक होते. खारीक खाण्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, जसे की पचन सुधारते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील ऊर्जा टिकून राहते. याशिवाय खारीक कमी रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास, अशक्तपणा दूर करण्यास आपल्याला मदत करते. आता खारीक पण आपल्याला कमी गॅसवर व्यवस्थित अशी रोस्ट करून घ्यायची आहे. खारीकमध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारण्यास आणि आपल्याला हाडे मजबूत करण्यासाठी आपल्याला मदत होते. खारीक हाडे निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक खनिजे प्रदान करते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. खारकीमध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते आणि अशक्तपणा जाणवत नाही. खारीक रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहे, ज्यामुळे शरीर विविध आजाराशी लढण्यास सक्षम होते. आता खारीक आपली व्यवस्थित रोस्ट करून झालेली आहे. आता मी खारीक ही साईडला काढलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी खारीक आहे ती एका ठोंब्यामध्ये चेचून घ्यायची आहे आणि त्याच्यातील ज्या बिया आहेत त्या आपल्याला साईडला काढायच्या आहे. काय होतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये protein powder बनवताना ती थोडीशी त्याच्यात बिया वगैरे आला तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, त्यासाठी. तसेच खारीक गरम झाले आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल थंड व्हायला. त्या अगोदर आपल्याला आतील बिया काढायच्या आहेत.
खारीक रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. खारीक रोगप्रतिकारक वाढ शक्ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे अनेक आजारांशी लढण्याची ताकदही येते. खारकीमध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते आणि अशक्तपणा जाणवत नाही. खारीक हाडे निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक खनिजे प्रदान करते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. खारीक कमी रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रित करते आणि अशक्तपणा दूर करते. प्रोटीन पावडरमध्ये आपल्याला खारकीचा फार महत्त्वाचा रोल आहे. यासाठी सुरुवातीला खारीक रोस्ट केलेली आहे आणि त्या खारकीचा वापर मी नंतर protein powder बनवण्यासाठी करणार आहे. आता आपल्याला खारीक जी आहे ना ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. खारीक खाल्ल्याने पचन सुधारते, हाडे मजबूत होतात आणि शरीरातील लोहाची पातळी वाढते. याशिवाय खारीक स्नायूची ताकद वाढवते आणि हृदय देखील फायदेशीर हृदयासाठी देखील फायदेशीर आहे. त्यात असलेले पॉलिफेनॉल संयुगे कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. खारकेतील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि विविध प्रकारच्या पचनाच्या समस्या दूर होतात. खारकेच्या नियमित सेवनाने ऑस्टिओपोरोसिस सारख्या हाडांच्या समस्यावर मात करता येते. खारकेमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असते, ज्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढते आणि अशक्तपणा कमी होतो. खारीक स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी आणि हृदयाच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी उपयुक्त ठरते. आता आपली खारीक कट करून झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये ही खारीक ठेवूया. ही बघा, आपली खाली खारीक व्यवस्थित अशी कट करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वेलदोडे आहेत ते सालपट काढायचं आहे आणि वेलदोडे हे व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत खलबत्त्यामध्ये आणि चेचून घ्यायचे आहेत. आता वेलदोडा आपण खलबत्त्यात टाकून चेचून घेणार आहोत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जर टाकलं तर काय होतं, ते बारीक व्यवस्थित होत नाही. यासाठी आपल्याला ह्या खलबत्त्याचा किंवा तुम्ही ह्याला ठोंबा पण म्हणू शकतो त्याचा वापर करू शकता. आता मी एका वाटीमध्ये हे वेलदोड्याची पूड आहे ती काढणार आहे, कारण वेलदोड्याच्या पूड वापरल्यामुळे काय होतं, प्रोटीन पावडरला चव येते आणि जास्त काळ प्रोटीन पावडरचा आहे असा सुगंध राहतो. त्यासाठी आपण ही वेलदोड्याची पूड वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप बारीक अशी मी पेस्ट बनवली आहे याची.
आता मी तुम्हाला एक एक घटक मी भाजून दाखवलेला दाखवत आहे. सुरुवातीला मी बदाम ठेवला आहे, नंतर काजू हे बघा मी रोस्ट केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अक्रोड मी रोस्ट केलेले आहेत, तुम्ही बघू शकता ते थोडेसे तुटलेले आहेत, घरामध्ये होते ते थोडे शिल्लक राहिले होते त्याचे मी वापरलेले आहेत. हे अक्रोड व्यवस्थित असे रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मखाना घेतलेला आहे. हे बघा मखाना एकदम कुरकुरीत झालेला आहे, एकदम तुटताना एकदम कुरकुरीत असा आवाज येतो. सुरुवातीला खूप सॉफ्ट होता, यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्टी रोस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यात मॉइश्चर वगैरे असेल तर ते पटकन सुकलं जातं. त्यानंतर ही खारीक आहे जी ठोंब्याने चेचून नंतर मी चाकूने कट करून घेतली होती, तुम्ही बघू शकता खारीक आहे. त्यानंतर इथे मी वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. protein powder बनवण्यासाठी सुरुवातीला इथे जे एकदम निबार आहे ते खार ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे, कारण ते खालच्या साईडला पटकन बारीक होते आणि मिक्सरचं भांडं खराब होत नाही. त्यानंतर रोस्ट केलेले बदाम, काजू, मखाना, आपण मखाना पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर भाजलेले अक्रोड आहेत ते टाकलेले आहेत. चवीसाठी येथे मी वेलची पूड टाकलेली आहे. आपले जे सर्व भाजलेलं होतं ते व्यवस्थित असं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर एका चमच्याने आपल्याला काय करायचे आहे, खालच्या साईडने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा मिक्सरमधून आपण हे बारीक करतो त्यावेळेस ते सर्व एकजीव होते, नाहीतर एका साईडला सर्व राहतं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून काढूया. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली protein powder व्यवस्थित अशी मिक्सरमधून बारीक झालेली आहे. एकदम बारीक अशी याची पेस्ट झालेली आहे. protein powder protein पावडरची आपल्या शरीरासाठी फार गरज असते आणि आजकाल धकाधकीच्या जीवनामुळे माणूस काय करतो आहे, आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. त्याच्यामुळे शरीराच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तो protein powder सारखे आवश्यक घटक तो घेत नाही. आपल्या आपल्या शरीरामध्ये आवश्यक असणारे प्रोटीन हे गेले पाहिजे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली protein powder घरच्या घरी बनवून झालेली आहे. आणि आजकाल लोक महागडे प्रोडक्ट घेतात, परंतु शरीराला आवश्यक असणारे जे घटक आहेत त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या शरीराच्या समस्या निर्माण होत आहेत.
protein powder नसल्यामुळे शरीरामध्ये खूप कमतरता जाणवते आहे, अशक्तपणा जाणवतो आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काही कामं वगैरे आहेत ते आपल्याला फास्ट करता येत नाहीत. तर आपल्या शरीराला प्रोटीन असेल तर आपलं शरीर हे ॲक्टिव्ह राहतं. हे बघा किती छान आपली protein powder घरच्या घरी बनवून झालेली आहे. लोक बाहेरची protein powder खूप पैसे देऊन किंवा महागडे घेतात, परंतु घरच्या घरी आपल्याला ड्रायफ्रूटपासून protein powder तयार करता येते. परंतु काही जण बाहेर जास्त पैसे खर्च करतात आणि प्रोटीन घेतात, परंतु त्यापेक्षा आपण घरच्या ड्रायफ्रूटपासून ही protein powder करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये आपण हे वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. त्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवायची आहे, त्याच्यामधली पूर्ण हवा आहे ती बाहेर जाऊ द्यायची आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि एका चमच्याने आपल्याला व्यवस्थित अशी ही बरणी भरून ठेवायची आहे. ही बरणी आपल्याला महिनाभरसाठी जाऊ शकते, एवढी protein powder आपली बनवून तयार झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व वयांच्या माणसासाठी ही protein powder आवश्यक आहे, कोणीही घेऊ शकतो. लहान मुलांना दुधामध्ये त्याची आपण नाचणी जशी बनवतो ना तशीच आपण ही लहान मुलांना दुधामध्ये टाकून थंड झाल्यानंतर चमच्याने पाजू शकतो. तसेच वयस्कर माणसांना, तसेच ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही protein powder आवश्यक आहे, कारण बाळाला प्रोटीन जाणं गरजेचं असतं ना, आईला पण प्रोटीन पावडरची गरज असते. त्यासाठी दुधातून ही protein powder सर्वांना आपण याचे सर्वजण सेवन करू शकतो. या यामुळे कोणताही त्रास होऊ शकत नाही, कारण आहे जी protein powder बनवलेली आहे ती घरच्या प्रो घरच्या ड्रायफ्रूटपासून बनवलेली आहे. आता आपण एक मी गरम केले कशी घ्यायची ती तुम्हाला सांगते. आता दूध गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा ही protein powder टाकलेली आहे आणि आपल्या घरच्या घरी protein powder बनवून तयार आहे, जी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत शरीराच्या सर्व अवयवांसाठी जी कमतरता आहे, जी स्नायूंना त्रास दुखादुखी होते तो त्रास कमी होतो. आमच्या protein powder बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.